नमस्कार, मी प्रफुल्ल कुकडे. पर्यावरण संवर्धन अभियान आपण विविध सामाजिक संस्था आणि विविध सामाजिक संघटना आणि व्यक्ती, तज्ज्ञ यांच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यामध्ये सुरू केलेला आहे. या पर्यावरण संवर्धन अभियानाचा मुख्य उद्देश जे काही वातावरणातील बदल आहेत आणि त्यानुसार माणसाच्या जीवनमानावर जो काही दुष्परिणाम होत आहे, या संदर्भाने आपण एकत्रित येऊन एकूणच मानवाने वृक्षाचा ऱ्हास केलेला आहे, पर्यावरणाविषयी मानव जागरूक नाही आणि त्यासाठी म्हणून आज आपण सगळे एकत्र येऊन पर्यावरण कसं वाचेल, पर्यावरणाचं रक्षण कसं होईल आणि म्हणूनच आपण सर्वांनी मिळून पर्यावरण संवर्धन अभियानाची सुरुवात केली. पर्यावरण संवर्धन अभियानाची सुरुवात प्रशांत नगर इथून आपलं प्रशांत नगर येथील बगीचामधून आपलं उद्घाटन झालं. त्यानंतर आपला दुसरा टप्पा अनंतनगर नवसारीमध्ये अतिशय सुंदर स्थितीमध्ये 7 ते 8 वृक्षाचं वृक्षारोपण त्या ठिकाणी करून आणि त्या ठिकाणी अभियानाचे संयोजक भारत कल्याणकर सर, शांताराम चव्हाण सर सहसंयोजक यांनी निर्माण केलेलं रेन वॉटर हार्वेस्टिंग, त्याचबरोबर त्यांच्या परसावरती त्यांनी केलेली परसबाग आणि त्याच्यापासून त्यांना होत असलेले फायदे आणि त्यांनी जे काही वृक्षारोपण आजपर्यंत केलेलं आहे त्या वृक्षारोपणानुसार तिथे येणारे पक्षी, विविध जातीचे पक्षी याचा पण अभ्यास आणि त्याच्यापासून होणारे फायदे याची मांडणी त्यांनी केली. मुळात पर्यावरण संवर्धन अभियानाच्या सर्व साथीसाठी, सर्व संघटनांसाठी हा व्हिडिओ मी करतो आहे. त्याच्या मागचा माझा मुख्य उद्देश हा आहे की आता ही लोकचळवळ सुरू झालेली आहे आणि ही लोकचळवळ सुरू होत असताना नुसतं रविवार आणि शनिवार असे कार्यक्रम घेऊन आपलं होणार नाही. आपलं नुसतं वृक्ष लावणे किंवा त्याचं वृक्षारोपण करणे किंवा त्याचं वृक्ष संवर्धन करणे एवढा एक उद्देश नसून वातावरणातील बदल, हवामानातील सगळे बदल आणि या सगळ्या गोष्टीसाठी कायम काही उपाययोजना व्हाव्यात, ही चळवळ घरोघरी पोहोचावी या दृष्टिकोनातून आपलं काम आपण करतो आहे. याबरोबर बरोबरच कृती, कृतीसोबत प्रबोधन ह्या सर्व गोष्टी आपण करणार आहोत. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो आहोत की आपल्या विविध संघटनांच्या माध्यमातून आपापल्या वस्तीमध्ये, आपापल्या एरियामध्ये आपण जर अशा पद्धतीचे संघ, अशा पद्धतीच्या वस्ती स्तरावरती कमिट्या करून त्या कमिटीच्या माध्यमातून वृक्षारोपण केलं, त्या माध्यमातून काही मार्गदर्शन शिबिरं घेतली आणि त्यासाठी मुळात आपण आता वाट बघण्याची गरज नाही की एक मोठा कार्यक्रम आयोजित करावा, त्याला सर्वजण आलेच पाहिजे, त्याला प्रत्येक प्रक्रिया असलीच पाहिजे. आपण जर अशा प्रकारे वस्ती पातळीवरती सभा घेऊन त्या सभेअंतर्गतच वृक्षारोपण करून आपण जर वस्ती पातळीवर अशा समित्या तयार केल्या तर आपण पर्यावरण संवर्धन अभियान चांगल्या पद्धतीने राबवू शकू. आपल्या मनुष्याच्या जीवनावरती होणारे दुष्परिणाम.